नमस्कार. आज आपण पाहणार आहोत कलियुगात ही श्रीकृष्णाची भेट कशी आणि कुठे होणार आहे ते पाहूया. चला तर, गोपाळकृष्ण म्हटले की आपल्या चेहऱ्यावर एक स्मित आल्याशिवाय राहत नाही. गोड आणि तितकीच नटखट अशा कृष्णांची अत्यंत लोभसवाणी छबी आपल्या डोळ्यासमोर येते आणि डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागतात. हिंदू धर्मातील जनमानसात लोकप्रिय आणि अत्यंतिक आवडते दैवत म्हणजे श्रीकृष्ण. कृष्णांचा लीला, त्यांच्या खोड्या आणि एकूण चरित्र ऐकत आपण सर्व लहानाचे मोठे झालो आहोत. आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर तो आपल्याला विविध रूपात भेटत जातो. श्रीकृष्ण लीला आणि कृष्णनीती समजणे अवघड आहे. कृष्णांचे चरित्र समजायला खचितच सोपे नाही, इतके पैलू आहेत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री या गोजीरवाण्या श्रीकृष्णांचा जन्म झाला. अष्टमी ही अपार सौंदर्याची तिथी आहे. अत्यंत तेजस्वी असे हे बालक जन्माला आले, पण ते तुरुंगातच. पुढे देवकी आणि यशोदेने त्यांचे पोटच्या मुलांच्याही पेक्षा अधिक ममतेने संगोपन केले. देवकी आणि यशोदा ह्या दोन मातांचे प्रेम त्यांना लाभले. श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार आहे. रामाने पुढील जन्मात डोक्यावर मोरपीस तुझी आठवण म्हणून मिरवीन हा शब्द माता सीतेचा शोध घेण्यास मदत करणाऱ्या एका मयुराला दिल्यामुळे पुढील जन्मात श्रीकृष्णांच्या मुकुटात ते मोरपीस थाटात डोलताना दिसते. कृष्णांचे बालपण आणि एकूणच जीवन साधे सोपे नव्हते, तर पदोपदी त्यांना संघर्ष करायला लागला. बलरामसारखा भाऊ पाठीशी होता तरीही जन्मापासून अगदी स्वतःचे टिकवण्याची लढाई त्यांना लढावी लागली. श्रीकृष्णाचा जन्म हा वृषभ लग्नावर आणि रोहिणी नक्षत्रावर आहे, जिथे चंद्र स्वतः उच्च आहे. लग्नातील चंद्राने त्यांना मोहकता आणि सौंदर्य बहाल केले. कृष्णांचा अवतार संपला आणि कलियुगाची सुरुवात झाली असे संदर्भ वाचनात येतात. कृष्ण हा जनमानसांचा खरा देव आहे आणि तो सामान्य जनतेचे रक्षण करतच जगाला, म्हणूनच जनसंरक्षणासाठी त्यांना कालियाला धडा शिकवला. आज घरोघरी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आनंदाने साजरा करतात. रात्री 12 वाजता श्रीकृष्णाला पाळण्यात घालून आरती, नैवेद्य आणि दिवसभर उपवास करून भक्त आपले कृष्णबद्दलचे प्रेम आणि निसीम भक्ती त्यांच्या चरणी अर्पण करत आहोत. पण खरंच आपल्याला श्रीकृष्ण म्हणजेच ऋषिकेश समजला आहे का? कोण आहे हा? कुठे आहे? आपल्याला संपूर्ण आयुष्यात कधी भेटला आहे का? ऋषिकेश म्हणजे सर्व इंद्रियांचा स्वामी, सर्व इंद्रियावर ताबा मिळवणारा असा तो ऋषिकेश. कुठे आहे तो? तर तो आपल्या आतमध्ये म्हणजेच आपला अंतरात्मा आहे. आपण संपूर्ण आयुष्यात एक क्षणभर तरी आपल्या आत असणाऱ्या ह्या ऋषिकेशला भेटायचा प्रयत्नसुद्धा करत नाही. आज आपण भगवद्गीता वाचतो. आजकाल तर शुद्ध उच्चारासह त्याचा प्रचार अत्यंत जोमाने चालला आहे. पण हे सर्व असले तरी प्रत्यक्ष आयुष्यात कृष्णाने सांगितलेले किती तत्त्वे आपण खरंच आचरणात आणतो, हा प्रश्न स्वतःला विचारून पहा. अनेक देवतांचे उत्सव आपण साजरे करतो, पण त्यांनी घालून दिलेल्या मार्गावर चालत आयुष्य व्यतीत करणे हीच खरी त्या देवतेंची सेवा आहे. त्यापासून मात्र आपण वंचित राहतो.
आपल्याला भौतिक सुखांची आजही तितकीच लालसा हवी आहे. मीपणापासून जराही मुक्त झालो नाही आपण. हे शरीरसुद्धा जिथे शाश्वत नाही, आपला श्वाससुद्धा आपल्या हातात नाही, तरीही सर्व साठवून ठेवण्याची हाव जात नाही. काहीही झाले तरी लगेच राग, क्रोध येतो आपल्याला. मानसिक अशांतता आणि पर्यायाने शारीरिक असंख्य व्याधी ह्यातच आपले जीवन व्यतीत होते. आणि शेवटच्या क्षणी मात्र आपले हा हृषीकेश आठवतो. पण आयुष्य व्यतीत करताना त्यांची आठवण का येत नाही हे आपल्याला? हृषीकेश आहे कुठे? तर तो तुमच्या आयुष्यात प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूतसुद्धा आहे. जिथे जिथे आपले मन जाते तिथे तिथे तो आहे. पण मग असे असूनही आपण अगदी सहज उच्च नीच भेद करतो. प्रत्येकाला कमी आणि स्वतःला अतिशहाणा समजतो. आपल्या वाचून सगळ्यांचे अडणार आहे हे अमूर्ख विचारात स्वतःला गुरफटून घेतो आणि त्यातच धन्यता मानून जीवन जगत राहतो. माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे. कुणालाही कधीच कमी लेखू नये आणि ईश्वरी अनुसंधान जपत आयुष्य मार्गस्थ करावे, ही कृष्णाची शिकवण आहे. ती वाचणे आणि प्रत्यक्ष आयुष्यात जगणे ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. मला कृष्ण आवडतो म्हणजे नेमके काय? त्याने घालून दिलेल्या मर्यादा, शिकवण यांचे खरेच आयुष्य पालन करतो आपण? तर त्याचे निश्चित उत्तर नाही असेच आहे. मोह, एकमेकांचा सतत तिरस्कार करत राहतो. पैशांच्या गुर्मीत वावरतो. दुसऱ्यांचा पाणउतारा करण्याची एकही संधी आपण सोडत नाही. लोभ सुटत नाही आपल्याला. त्यांच्यातील ह्या हृषीकेशाला आजन्म दुखावले आहे आपण, मग हवी कशाला त्यांची संपत्ती? आणि ती मिळूनसुद्धा शांत झोप कधीच लागणार नाही. कधीच नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जिवंत असताना कितीही कटू असले तरी हे सत्य आहे. कृष्ण कोण आहे? कृष्ण ही माया, प्रेमाची देवता आहे. प्रेमाचा अखंड झरा आहे कृष्ण. निस्वार्थ भक्ती आणि करुणा म्हणजेच कृष्ण. अपेक्षाविरहित प्रेम म्हणजे कृष्ण. माणसातील माणुसकी जपत माणसाशी माणसासारखे वागणे, कुणालाही कमी न लेखणे आणि कुणालाही न हिणवणे ही भावना म्हणजे कृष्ण. अहंकाराने जीवनाचा त्रास होतो म्हणून त्यापासून दूर राहावे ही शिकवण म्हणजे कृष्ण. सरतेशेवटी समर्पण म्हणजे कृष्ण. मग त्यांच्या पावलावर पाऊल टाकताना आपणही सर्वांच्या प्रेमाच्या लायक होऊ असे वागले पाहिजे. जगावर प्रेम करायला शिकले पाहिजे. आणि आपण तर प्रत्येकाच्या आत असणाऱ्या ह्या हृषीकेशाला सतत दुखावतो. सतत दुखावतो. श्रीकृष्णांची पूजा केली, त्यांच्यासमोर दिवसभर बसून जप केला म्हणजे सगळे झाले नाही, तर त्यांची शिकवण आचरणात आणणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. आज आपण जन्माष्टमीला आपण पण करूया की आजपासून आपण कुणालाही दुखावणार नाही. कारण आपण एखाद्याला दुखावतो तेव्हा त्यांच्यातील हृषीकेश आपल्यालाही नकळत दुखावला जातो. त्याचे जराही भान नसते आपल्याला. हे दुर्दैवी आहे. ह्या नंदसुताला काहीच नको आहे. त्याला फुले, नैवेद्य काहीही नको. त्याला तुमच्या अंतरात्म्यातील प्रेम हवे आहे आणि हेच प्रेम जगातील प्रत्येक व्यक्तीत आहे. त्याची देवाणघेवाण करा हेच तर तो आपल्याला सांगत आहे. आपल्या आतमध्ये साठलेला भावनांचा कल्लोळ, त्यात हा हृषीकेश गुदमरत आहे. आपले अंतर्मन स्वच्छ असू दे, त्यात ओतप्रोत प्रेम भरलेले असू देत. सर्वांच्या प्रती माया जिव्हाळा असू देत. तरच हा ऋषिकेश आपल्या अंतरात्म्यात सुखावेल. एका दिवसाची जन्माष्टमी साजरी केली म्हणजे काही होत नसते, तर त्यांची शिकवण आणि आपल्या हृदयातील माणुसकीचा झरा पुढे आजन्म क्षणोक्षणी जतन केला, वाहता राहिला तर खऱ्या अर्थाने जन्माष्टमी साजरी होईल ही प्रत्येक क्षणी. तर आज आपण कलियुगात श्रीकृष्णाची भेट कुठे आणि कशी होणार होते हे पाहिलं आहे. आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.